बरं, पोलीस तर महानालायक असतातच हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. पोलीस तर महानालायक असतातच हे आपल्या सर्वांना माहितीच आहे.
पोलीस महानालायक असतात, पोलिसांचा प्लॅन फसला, केतकी चितळेचा पोलिसांवर हल्लाबोल. पुण्यातील अपघाताबाबत केतकी चितळे नेमकं काय म्हणाली, पाहूयात सविस्तर. नमस्कार, मी दिनेश दानवे आणि आपण पाहतात Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पुण्यातील अपघातावरून राजकीय वातावरण तापलेले दिसत आहे. दरम्यान मराठी अभिनेत्री केतकी चितळे हिने पोलिसांवर ताशेरे ओढले आहे. पोलीस महानालायक असतात हे आपल्याला माहीत आहे. ड्रायव्हर गाडी चालवत होता आणि त्या अल्पवयीन मुलाची काही चूक नव्हती असा पोलिसांनी प्लॅन करायचा प्रयत्न केला, पण पोलिसांचा हा प्लॅन फसला. पोलीस महानालायक असतात हे आपल्याला माहिती आहे. केतकी चितळेने पुणे पोलिसांवर हल्लाबोल केला आहे. बघूयात नेमकं केतकी चितळे पुणे पोलिसांबद्दल काय म्हणाली.
हा मुलगा त्याच्या पाच सहा मित्रांबरोबर तिकडे गेला होता, ज्याचं bill around forty eight to fifty thousand झालेलं आहे. म्हणजे किती दारू प्यायले असतील हे लोक, हा विचार करा. किती दारू त्यांच्या सिस्टीममध्ये असेल की त्यांचं bill around forty eight to fifty thousand आलं होतं. कितीही ओव्हरप्राइस्ड पब असला तरी forty eight to fifty thousand bill म्हणजे सिस्टीममध्ये किती दारू होती याचा विचार करा. गाडीला नंबर प्लेट नाही, या माणसाकडे लायसन्स नाही आणि हा चालवतोय गाडी. बरं, पोलिसांनी काय केलं त्यावेळेला? पोलिसांनी असा प्रयत्न केला, जसा आधीही एका व्यक्तीबरोबर प्रयत्न झालेला आहे आणि तो सक्सेसफुल झालेला आहे, की तो गाडी चालवतच नव्हता, ड्रायव्हर चालवत होता आणि ड्रायव्हरकडून हा ऍक्सिडेंट घडला. हा प्रयत्न पोलिसांनी केला, पण तो नेमका फसला. का माहितीये का? आजकाल आपण सर्वजण मोबाईल पटकन काढून सगळं शूट करायला लागतो, त्यामुळे सोशल मीडियावरती ऑलरेडी पसरलं होतं की गाडी वेदांतच चालवत होता, म्हणून त्यांचा हा प्लॅन फसला. जर पुरावा नसता तर ते ह्या लाईननं पुढे जाणार होते की ड्रायव्हर गाडी चालवत होता, वेदांतची त्यात काहीही चूक नव्हती. पण तो त्यांचा प्लॅन, पोलिसांचा प्लॅन फसला. बरं, पोलीस तर महानालायक असतातच हे आपल्या सर्वांना माहितीच आहे. <laughs> म्हणजे त्या लोकांना जे कंप्लेंट करायला गेले होते त्यांनाच तिकडे आरोपीच्या पिंजऱ्यात पोलिसांनी टाकलं, ह्यात काय नवीन नाहीये. I am so not surprised regarding this. या स्पॉइल्ड चाइल्ड, पॅम्पर्ड चाइल्ड ज्याला मी म्हणते, अतिशय लाडावलेलं बाळ सतरा वर्षाचं, यांना बर्गर खायचा होता. म्हटल्यावर पोलीस अगदी तत्परतेने त्या पोरासाठी बर्गर शोधायला निघाले.
पहाटे साडेतीन पावणे चार वाजता हे लोक बर्गर कुठे मिळेल हे शोधत त्याला बर्गर खायला घालत होते. दोघांची इकडे हत्या झालेली आहे आणि जज तिकडे सांगते तीनशे शब्दांचा एक एसे लिही. काय टॉपिक तर effect of road accident and their solution. म्हणजे एका एका जीवनाची जीवनाचं व्हॅल्यू एकशे पन्नास शब्द आहेत फक्त. आणि road accidents and their solution यावरती एक इतका इतका दारू पिऊन नशेत असलेला मुलगा ज्यांनी ठोकलेला आहे तो देणारे सोल्युशन्स रोड ऍक्सिडेंट्स कसे थांबवायचे यावर. Are you effing kidding me right now with this? As a जज म्हणून अशी जजमेंट पास करता की तू तीनशे शब्दांचा एक निबंध लिही. सिरियसली सिरियसली म्हणजे अरे किती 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 पैसे खाल्ले आहेत हो तुम्ही. पोलीस आत्ता जागे होत आहेत आणि म्हणतायत नाही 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 आम्ही पुन्हा अपील करणार आहोत. का करणार आहेत? कारण त्यांच्यावरती प्रेशर आलेला आहे, कारण लोकांनी हा मुद्दा उचलून धरलेला आहे, लोक हे प्रश्न विचारायला लागलेले आहेत, म्हणून सोशल मीडियावरती ही बातमी पसरलेली आहे, म्हणून पोलीस आता त्यांचा हे फिरवतायत, त्यांचा जो स्टँड आहे तो फिरवतायत.
या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.